Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. Daund तालुक्यातील यवत गावाजवळ पुणे सोलापूर हायवेवर एसीची वाहतूक करणाऱ्या कंटेनरला अचानक आग लागल्याने संपूर्ण कंटेनर आणि त्यातील मुद्देमाल जळून खाक झालाय. तर या कंटेनरचा क्लीनर आताच अडकून पडल्याने त्याचाही यामध्ये जळून मृत्यू झालाय. प्रिन्स राजा स्वरूप परमाल (वय २३ रा. डोंगरा कल्ला, ललितपूर, तालुका पाली, जिल्हा ललितपूर, राज्य उत्तर प्रदेश) असे या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या क्लीनरचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना आज पहाटेच्या सुमारास घडली असून हा कंटेनर चेन्नईवरून भिवंडीकडे निघाला होता. यवत जवळ कंटेनर आल्यानंतर त्याला अचानक आग लागली. यावेळी कंटेनर चालकाने क्लीनरला उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो गाढ झोपेत असल्याने तो उठलाच नाही आणि अशी माहिती मिळते. यावेळी ड्रायव्हरने ट्रकमधून उडी मारून आपला जीव वाचवला, मात्र क्लीनरला बाहेर पडता न आल्याने तो आतच जळून खाक झाला. आयशर कंपनीच्या या कंटेनरला आग लागल्यानंतर आसपासचे आगीचे बंब घटनास्थळी पोहोचून त्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत कंटेनर आणि क्लीनर व एसी असा मुद्देमाल जळून खाक झाला. अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यासह सपोनी वाघच, प्रमोद शिंदे, सचिन काळे, झेंडे मेजर, कापरे मेजर यांनी धाव घेत परिस्थिती आटोक्यात आणली. तर बाबा प्रसाद डोरगे, अमर चोरगे, विक्रांत दोरगे, धीरज सोनवणे, समीर अन्सारी व ग्रामस्थांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. यावेळी उद्योजक संदीप दोरगे यांनी ताबडतोब पाण्याचे टँकर आणि अग्निशामक बंब व क्रेन बोलवून आग आटोक्यात आणण्यात मोठी भूमिका बजावली. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.